आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
महाराष्ट्र राज्य शासन आयोजित मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानात radhanagari तालुक्यात rashiwade बुद्रुक, तालुका radhanagari येथील श्री नागेश्वर हायस्कूलने माध्यमिक गटात प्रथम क्रमांक मिळवला. राज्य शासनाने आयोजित केलेल्या या अभियानात प्रथम केंद्रनिहाय मूल्यांकन करण्यात आले होते. केंद्रात प्रथम आलेल्या शाळेतून तालुकास्तरीय प्रथम क्रमांक काढण्यात आला. यावेळी शाळा परिसर स्वच्छता, शाळा रंगरंगोटी, विद्यार्थी सहभाग आणि लोकसहभाग, शाळेतील विविध उपक्रम, नवसाक्षरता अभियान, परसबाग, वृक्षारोपण, अमृतवाटिका तसेच तंबाखूमुक्त क्षेत्र अशा विविध उपक्रमांचे तालुकास्तरीय समितीकडून मूल्यांकन करण्यात आले. यामधून तालुक्यात सर्वोत्कृष्ट शाळा म्हणून श्री नागेश्वर हायस्कूलने प्रथम क्रमांक पटकावला. यासाठी शाळेचे मुख्याध्यापक एस एस चौगले, पर्यवेक्षक D B Tipugade, A N Gonugade, S S Dhokare यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, पालक, माजी विद्यार्थी यांचे सहकार्य लाभले. तसेच radhanagari गट शिक्षणाधिकारी बी एम कासार, विस्तार अधिकारी जांगनुरे कडगावकर तसेच संस्था अध्यक्ष विद्या पाटील गुरुजी, उपाध्यक्ष सुभाष पाटील, सचिन किरण निल्ले, संचालक शिवाजी लाड, सुभाष लाड, राजेंद्र पाटील यांचे मार्गदर्शन व प्रोत्साहन लाभले. आर के न्यूज प्रतिनिधी rashiwade.
नमस्कार. महाराष्ट्र राज्य शासन आयोजित मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानात आमच्या श्री नागेश्वर हायस्कूल rashiwade बुद्रुक या शाळेचा तालुकास्तरीय प्रथम क्रमांक आला. या अभियानामध्ये शालेय परिसर स्वच्छता, वर्ग सजावट, वृक्षारोपण, विद्यार्थी मंत्रिमंडळ, पोषण शक्ती, परसबाग, बचत बँक, क्रीडा स्पर्धेमध्ये शाले शालेय सहभाग, त्याचबरोबर प्रथमोपचार पेटी असे अनेक विविध उपक्रम आपल्या शाले शाळेमध्ये आयोजित केले होते. याचं मूल्यांकन कमिटीमार्फत करण्यात आलं होतं. त्यामध्ये शाळेचा तालुकास्तरीय प्रथम क्रमांक आला. यासाठी शाळेचे मुख्याध्यापक, पर्यवेक्षक तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, सर्व विद्यार्थी यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. तसेच आमच्या शाळेचे संस्था पदाधिकारी, त्याचबरोबर radhanagari पंचायत समिती सर्व पदाधिकारी यांनी मार्गदर्शन व प्रोत्साहन त्यांचे लाभले.
निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.